एक भांडूप च्या सहाशे साठ चाळीत चांगल्या चाळीत राहणाऱ्या लोकांना ज्यांची घर ही त्यांची स्वतःची मालकीची होती त्याच्या खालची जमीन त्यांच्या मालकीची होती रजिस्टर्ड अग्रीमेंट होती अशा लोकांची जमीन त्या लँडलॉर्डनी पुन्हा एकदा एक अतुल शिरोडकर नावाच्या माणसाला विकली आणि या अतुल शिरोडकरला फायदा मिळवून देण्यासाठी नितीन गडकरींनी नि थेट फोन करून ए जी आर अध्यक्ष आधी बळसा आणि त्यानंतर असीम गुप्ता यांना फोन करून करून खर तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की एसआरए हा पॉलिटिशियन्सचा अड्डा आहे तर हा पॉलिटिशियन्सचा अड्डा नितीन गडकरी सुद्धा त्याच्यातला एक भाग आहे आणि आता स्वतःच मालकीचं घर असताना त्यांच्या राईट्सला चिरडून नितीन गडकरींनी सगळे कायदे धाब्यावर लावून गुप्ताना भाग पाडलं की त्यांनी एक ऑर्डर जी दिली ती अतिशय चुकीची ऑर्डर होती एवढंच नाही तर त्याच्यावर एका अधिकाऱ्यांनी डिसेंट लोट सुद्धा लिहिलेली आहे की ही ऑर्डर आहे ही चुकीची आहे असं असताना सुद्धा ते राबवून तिथे डिमॉलिशन करणार होते आणि त्याच्या मी माझा इगो बाजूला ठेवून म्हणजे खर तर नितीन विरोध मी अकरा बारापासून लढते पण मी माझा स्वाभिमान बाजूला ठेवून नितीन गडकरींना भीक मागायला कि लोकांना चिरडू नका म्हणून भीक मागायला मी भी दिल्लीला गेले एप्रिल महिन्यात कि हे असं होऊ देऊ नका त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी ती ऑर्डर राबवली अकरा सप्टेंबरला आत्ता ती ऑर्डर आली आणि त्यांच्या घरांचं डिमॉलिशन करणार आहेत हे जेव्हा मला कळलं तेव्हा मी म्हटलं या माणसाला आता अद्दल ही घडलीच पाहिजे कारण हे जितके जितके पॉलिटिशियन्स आहेत त्यांची हाव इतकी सुटत चालली आहे की आता सगळे कायदे धाब्यावर ते लावतात वरना पॉलिटिशियन्सनी अधिकाऱ्यांना फोन केले की अधिकाऱ्यांची हिंमत होत नाही त्या विरुद्ध त्यांची ऑर्डर द्यायची कायदे बिदे गेले खड्ड्यात कायदा हा त्यांच्यासाठी नसतोच पॉलिटिशियनसाठी तर नक्कीच नाही म्हणून आजपासन मी असं ठरवलंय की अशा लोकांना धडे शिकवायचे आज जर गडकरी नसते तर खर तर आता या प्रकल्पामध्ये सगळे सामील आहेत मी कोणापणाकडे भिका मागल्या मागितल्या ते तुम्हाला सांगते आधी सुनील राऊत त्यांच्याशी दोनदा बोलते संजय राऊत त्यांना सामनाच्या ऑफिस मध्ये जाऊन भेटले नितीन गडकरी त्यांना दिल्लीला जाऊन भेटले वलसा गुप्तांना शंभर वेळा सांगितलं वेळा फडणवीसांना भी सांगितलं भीक मागितली की ही लोकांची स्वतःची गरज तर प्लीज तुम्ही असं होऊ देऊ नका तरी पण सगळ्यांची राजकीय गणित असल्यामुळे फडणवीसांनी सुद्धा काही केलं नाही कारण त्यांचे आणि त्यांचे नागपूरचे संबंध आहेत म्हणून पूर्णच्या पूर्ण, पूर्ण ती आता सध्या स्थितीत अशी आहे आणि मी हे वॉर्निंग देते सगळ्यांना की आता याच्या पुढे सुद्धा मी ही मालिका अशीच चालू ठेवणार कारण नितीन गडकरी सारख्या व्यक्तीला आता बाहेर ठेवणं फार गरजेचं आहे सुरुवात अशी करते आधी एका कंपनीपासून आपण सुरुवात करूया तर एक कंपनी होती आयडियल एनर्जी प्रोजेक्ट नावाची ती कंपनी स्थापन कोणी केली तर हे त्याचे एओ ए आणि एमओ ए ही स्थापन केली एका कुटुंबाने हे कुटुंब आता मला त्या कुटुंबाबद्दल काही बोलायचं नाहीये त्यांच्या इतर कंपन्यांबद्दल काही बोलायचं नाहीये कारण हे लगेच उठून माझ्यावर शंभरशे साठ डिफेमेशन केसेस टाकतील मला प्रत्येक वेळी जर कंपनीचं नाव घेतलं तर ते फक्त एवढ्यासाठी असतं की त्याच्या मागे असणारा राजकारणी जो आहे ही इज लायबल फॉर पनिशमेंट आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे तर ही कंपनी बनवली म्हैस्कर नावाच्या एका कुटुंबाने आता कोण येत हे त्यांच्या कंपनीची नुसती नावांची यादी वाचते परत मी म्हणते की मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही कारण ते बिझनेसमॅन आहेत पण त्यांच्या बिझनेसमॅनच्या मागे असलेले बिझनेसमॅन पॉलिटिशियन जे आहेत माझा आक्षेप त्यांच्यावर आहे त्यांच्या कंपनीची यादी एमईपी पी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपर्स लिमिटेड आयडियल रोड आयडियल रोड बिल्डर्स महिस्कर इन्फ्रास्ट्रक्चर आइडियल इन्फोवेर प्राइवेट लिमिटेड एमईपी इन्फ्रास्ट्रक्चर आइडियल एनर्जी प्रोजेक्ट जो कंपनी बदलियल हॉस्पिटलिटी एमईपी चेन्नई बायपास हाईवे सोलूशन एमईपी हायद्राबाद बैंग्लोर एमईपी आई आर डी पी सोलापुर एमईपी नागरगी एमईपी रॉसेल एमईपी टोमैटो टोरमैटो मईस्कर लैंडमार्क राइमा टोलवेज रिद्धिमा टोल ब्रिज रायना वेन्चर्स रिद्धिमा टोल प्राइवेट लिमिटेड बारामती प्राय टोल प्रायव्हेट लिमिटेड पी इन्फ्रा प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड आणि चितपावन फाउंडेशन एवढ्या कंपन्यांमध्ये हे कुटुंब आहे आणि या कुटुंबांनी काय केलं आता ते बघू आता त्यांना प्रोजेक्ट कुठले कुठले मिळाले त्याची अख्खी यादीच्या यादी आहे आता पुढेही काही म्हणण्याआधी की यांना पेपर कुठून मिळतात वरून मिळतात इथून मिळतात तिथून मिळतात हे सगळा डेटा मी सगळ्या पत्रकारांना ही प्रेस कॉन्फरन्स झाल्यावर कसा शोधायचा ते दाखवणार आहे हे एआय सॉफ्टवेअर्स आहेत ह्याच्यावरनं तुम्ही हवं ते डाउनलोड करू शकता तेही मी दाखवणार आहे आणि शोधण्याचा प्रयत्न हा सगळ्या लोकांनी करावा आणि प्रत्येकाने विरोधी पक्षांनी खास करून हा प, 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 करावा आणि त्यांच्या विरुद्ध सुद्धा विरोधी पक्षांनी लढावं असं मी टोमणाने मारत ते विनंती करते है। आता हे एवढ्याने प्रोजेक्ट आहेत ई पी हैदराबाद टोल रोड त्यांना सगळेच्या सगळे पाच मुंबईचे एंट्री पॉइंट त्यांना वाचूनच दाखवते थोडे क्विकली हा प्रोजेक्ट ई पी ग्रुप सबसिडिअरीचे औसा चाकूर चाकूर लोहा लोहा वारंका तालुजा माहुआ नागपूर रिंग रोड बायपास हे सगळे सगळे त्यांना प्रोजेक्ट मिळालेले आहेत आता पुढचा टप्पा म्हणजे एक कंपनी आहे जी रस्ते बनवते ती रस्ते बनवणारी कंपनी एका कंपनीमध्ये पैसे इन्व्हेस्ट करते त्याच्यात त्यांचं कुटुंब आहे त्या कुटुंबाबरोबर एक व्यक्ती आहे निखिल नितीन गडकरी आणि सतरा मार्च दोन हजार आठ पासून या कंपनीमध्ये आहे आधी त्या कंपनीचं कॅपिटल होत सत्तावीस कोटी म्हणजे त्याचं जे ऑथोराइज शेअर कॅपिटल होतं आणि अप कॅपिटल होत अप कॅपिटल त्यांचं सत्तावीस कोटी रुपये होत सत्तावीस वन्न सत्तावन्न झालं सत्तावन्न वन्नस शंभर झालं मग त्यांनी परमिशन घेतली अकराशे सत्तर कोटी रुपये वाढवण्याची म्हणजे बँकांकडनं लोन देण्याची मग शंभरचं दीडशे कोटी दीडशेचं दोनशे कोटी दोनशेचं अडीचशे कोटी हळूहळू हळूहळू वाढत वाढत त्यांचं कॅपिटल साडेसातशे कोटी पर्यंत पैसे हे महिष्कर कुटुंबाने या कंपनीमध्ये टाकले हे सगळ्या सोप्या भाषेत ती का समजवतेय आणि त्याचा फायनान्शियल जो भाग आहे तो मी नंतरच्या याच्यात घेते पण सामान्य लोकांना समजण्यासाठी सांगतेय की एक रस्ते बनवणारी कंपनी त्यांच्या कंपनीमध्ये सत्तावीस कोटी पासून इन्व्हेस्टमेंट चालू करते ती अगदी थेट साडेसातशे कोटी पर्यंत घालते यानंतर ते काय करतात आता हे जेवढी बोलते प्रत्येक गोष्ट बोलते हा आहे ऑफ असोसिएशन त्या कंपनीचा आणि पुराव्याने दहा दहा हजार शेअर होते तसं निखिल नितीन गडकरीचे सतरा मार्च पासून दहा हजार शेअर या कंपनीचे होते पण याची वाच्यता कुठेही केली गेली नाही आता याच्या नंतर त्यांच्या एवढ्या वेळा त्यांनी जे वाट वाढवलं त्यांचं ऑथोराईज शेअर कॅपिटल जे होतं सत्तावीस कोटी वरना साडेसातशे कोटी त्याचा हा सगळा पुरावा हे त्यांनी केलेले राईट इश्यू म्हणजे त्यांनी हळूहळू हळू ते कसं वाढवलं हे त्याचा पूर्ण पुरावा त्यांची झालेली शेअर अलॉटमेंट म्हणजे जे शेअर दिले गेले कुठल्या कुठल्या कंपन्यांना दिले गेले तर आयडियल टोल इन्फ्रास्ट्रक्चर आणि ई पी इन्फ्रास्ट्रक्चर या दोन्ही कंपनींनी म्हस्कर कुटुंबासकट म्हणजे जेव्हा त्यांनी ठरवलं की आपण आता लोन घ्यायचं आहे ते लोन कोणाकडनं घेतलं लो। तर त्यांच्याच दुसऱ्या टोलच्या कंपन्यांकडनं कारण आपल्या सगळ्यांना माहितीये त्रासलोय आपण या टोलला जिथे जावं तिथे आपल्याला टोल त्यांच्या घशात घालावा लागतो तर हा ही टोलची जी कंपनी आहे अख्ख्या देशभरातल्या त्याच्या बद्दल मी आत्ता बोलतेय आता ह्या कंपनीने पुढे काय केलं त्यांनी वेगवेगळ्या बँकांकडनं लोन घेतलं आता त्या कुठल्या बँका आहेत ते मी तुम्हाला वाचून दाखवते कॅनरा बँक कडनं आठशे अठ्ठावीस कोटी कॉर्पोरेशन बँक कडनं पाचशे सत्याहत्तर कोटी आणि दोन तीन इतर बँका होत्या त्यांचं जे लोन होतं ते सुरक्षा असेट रिकन्स्ट्रक्शन कंपनीने त्यांच्याकडे घेतलं एआरसी नावाचा प्रकार आहे तो मी माझ्या पुढच्या टप्प्यात तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन करेल नंतर बँक ऑफ बरोडा युनियन बँक असे टोटल तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये त्यांनी बँकांचं कर्ज घेतलं आता तुम्ही आपण जेव्हा बँकांचं कर्ज घेतो आपण त्यांचं ईएमआय भरतो जर दोन ई एम आय आपले चुकले तर काय होतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आधी बँका आपल्याकडे लोक पाठवतात धमक्या देतात काय काय करतात जगर, पैसे भरले नाही तर घरावर जप्ती येते गाडीवर जप्ती येते मोटरसायकलवर जप्ती येते पण हे विद्वान महाशय जे आता मंत्री आहेत सेंट्रल गवर्नमेंट मधले ते काय करतात बघा त्यांनी असं मस्त प्लॅन काय केला की आता आयडियल मधनं पैसे म्हणजे त्यांच्या त्या म्हस्करांच्या सगळ्या कंपन्यांमधनं पैसे हे आयडियल प्रोजेक्ट मध्ये आले आणि त्यांनी एक आग, बेला नावाच्या गावात नागपूरच्या जवळ तिथे त्यांनी एक पॉवर प्रोजेक्ट चालू केला त्याच्या दोन पैकी एक सुरू झाला दुसरा सुरू झाला नाही आणि तो दाखवलं की त्याच्यामुळे आम्ही बँक्राफ्ट झालो आम्हाला पीपीए म्हणजे लॉंग टर्म जे वीज विकण्याचे ते मिळालं नाही आम्हाला वीज विकण्याचा कॉन्ट्रॅक्ट नितीन गडकरींना जे मंत्री आहेत त्यांना मिळालं नाही असं शक्य तरी आहे का पण तसं दाखवलं गेलं पेपरवर आणि पेपरवर दिवाळ वाजलं असं सांगून त्यांनी एन सी एल टी मूव्ह केलं आणि एन सी एल टी की आमचं दिवाळ वाजलंय आता आमच्याकडे पैसे नाही आहेत बँकांना द्यायला पैसे नाही आहेत म्हणकडे बिलकुल काही पैसे नाही आहेत म्हण ज्यांच्याकडे कमीत कमी एक लाखाच्या वर कदाचित कोटीचे आत्ता ऑन गोइंग कॉन्ट्रॅक्ट असतील त्यांना तीन हजार कोटी बँकांचे देण्यासाठी नाहीये असं सांगितलं तर किती लोकांना पटेल पण एन सी एल टीने ऑर्डर पास केली आणि त्या ऑर्डर मध्ये असं दिलं की आपण बिड्स बघूया बीड कोण भरत तर मानस अग्रो नावाची कंपनी आणि ते काय देत तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी कोटीच्या लोनच्या समोर ते दोनशे नव्याण्णव कोटी रुपये हे सेटलमेंट म्हणून सांगतात तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे जवळजवळ बत्तीसशे ऐवजी तीनशे कोटी देतात म्हणजे दहा टक्के सुद्धा मुद्दल आणि त्याच इंटरेस्ट भरत नाहीत आणि हे ते ही जी येणारी कंपनी आहे ती कोणाची होती तर सारंग निखिल गडकरी त्यांची जी मानस अॅग्रो नावाची कंपनी होती ती एक नवीन कंपनी आणि काढतात मानस व्हेंचर्स म्हणून नावाची आणि त्याला हे दिलं जातं ती पूर्ण पूर्ण आणि त्यात गंमत म्हणजे साडेसातशे कोटी घातले बँकांनी तीन हजार दोनशे कोटी घातले या तीन हजार दोनशे कोटीच्या ऐवजी तीनशे कोटी दिले आणि यांना त्यांची शेअर व्हॅल्यू झिरो म्हणजे साडेसातशे कोटी यांच्या स्ट्रेट घशात कंपनीच्या कंपनी गडकरींच्या घरी इतका सोप्पा आणि सरळ मार्ग आहे वाईट पैसे खाण्याचा आता आपण या लोकांना काय म्हणायचं म्हणजे बँकांना किती लोकांना माहिती आहे मला माहित नाही पण बँका जेव्हा बुडतात तेव्हा प्रत्येक बुडालेल्या बँकेला जे रिकॅपिटलाइज करण्यासाठी जे पैसे असतात ते तुमच्या माझ्यासारखे कर भरणारे लोक जे देशाला पैसा देतात ज्याच्यातनं खरं आपण देशात शाळा बनाव्या कॉलेज बनावं इन्फ्रास्ट्रक्चर बनावं याच्यासाठी आपण पैसा देतो हा पैसा ते रिकॅपिटलायझेशन ऑफ बँक केलं जात ज्या अशा बँका ज्यांना हे पॉलिटिशियन बुडवतात त्या बँकांना रिकॅपिटलाइज करण्यासाठी आपल्या कराचा पैसा वापरला जातो इतकी वाईट परिस्थिती आहे आता त्याचा तर पुढचा तुम्ही एक एक धक्कादायक हे ऐका म्हणजे तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटीला त्यांनी फक्त आणि फक्त तीनशे दोनशे नव्याण्णव कोटी दिले बैन्सकरांचा शेअर झाला झिरो म्हणजे महेशकरांनी डायरेक्टली जे पैसे गडकरींच्या मुलाला निखिलला आधी दिलेले होते ते आता सारंग आणि निखिल दोघांना मिळणार आणि कायद्याने दिले गेले एन सी एल टीच्या ऑर्डरनी दिले गेले आता एन सी एल टीत पण किती फोन गेले असतील हे मी सांगण्याची गरज नाही आता त्याच्या पुढचं ही ती एन सी एल टीची अख्खी ऑर्डर आणि त्याच्यापैकी एक भाग मी तुम्हाला वाचून दाखवते म्हणजे एक मार्च दोन हजार ला आत्ता आत्ता ही एन सी एल टीची ऑर्डर आली आहे मीटिंग लगेच घेतली जाते पंचवीस मार्चला की आता एन सी एल टीची ऑर्डर आली आहे त्याप्रमाणे मैसकरांचा शेअर आपण आता झिरो करून सगळं कायद्याने आता आमच्या हवाले करा त्याच्यातला एक महत्वाचा भाग मी वाचून दाखवते द प्रेझेंट पेड ऑफ कॅपिटल ऑफ द कंपनी इज सिक्स हंड्रेड अँड नाईन्टी सिक्स पॉइंट एट वन क्रोर कन्सिस्टिंग ऑफ सो मेनी शेअर्स शॅल स्टँड एसिंग म्हणजे त्या कंपनीचा महिस्करांचा शेअर आता संपला अँड दे विल सीज टू ओन द शेअर ऑफ द कॉर्पोरेट डेटर विदाउट एनी फर्दर ऍक्ट डी ऑर इन्स्ट्रुमेंट असं आयडियल प्रोजेक्ट वर लिहिलं जातं आणि हे पूर्णच्या पूर्ण, पूर्ण मानसच्या नावाने दिले जात मग पुन्हा आता मानस पॉवर व्हेंचरनी घेतल्यानंतर पुन्हा ते सगळं सुरू पुन्हा बँकांकडनं लोन रेस करणं सुरू आणि ही बानस पॉवर व्हेंचर ही बॅनस अॅग्रोची सबसिडिअरी मानस अॅग्रो ही सियान अॅग्रोची सबसिडिअरी आता सियान अॅग्रो बद्दल म्हणजे जसं मी म्हटलं मला मालिकाच करायची आहे मी तब्बल यांच्यातल्या फिरवलेल्या कंपन्या आणि त्यांच्या फिरवलेले पैसे अशा एकशे आठ कंपन्या आणि दोनशे त्र्याहत्तर लोक ज्यांनी याच्यात पैसे घातलेत असे दोनशे त्र्याहत्तर यांचे डायरेक्ट पैसे घातलेत किंवा काय काय सहभाग दिला याची अख्खी मालिकाच करेन मी आता त्याच्यातला सगळ्यात आणि एक मोठा खुलासा म्हणजे आत्ताच्या घटकेला दोन हजार मध्ये ह्यांच्याच सरकारनी एक कायदा आणला होता ज्याला इन्सॉल्वन्सी बँक्रप्सी कोड म्हटलं जात म्हणजे पूर्वी काय व्हायचं मोठी कंपनी असेल त्याचं दिवाळा वाजलं म्हणून सांगायचं आणि त्याचेच डायरेक्टर ते दिवाळं वाजलेल्या कंपनीचे ऍसेट्स हे दहा टक्के पाच टक्के किमतीत विकत घ्यायचे जसं आता घेतलं गेलं म्हणजे दिवाळं वाजलं मोठ्या चार हजार कोटीच्या कंपनीचं आणि विकत किती घेतली त्यांनी तीनशे कोटीला तोच प्रकार होऊ नये म्हणून सेंट्रल गव्हर्मेंटनी या आय बी सी कायद्यामध्ये अमेंडमेंट आणली होती काय अमेंडमेंट होती ती ट्वेंटी नाईन ए सेक्शन अंतर्गत हा अमेंडमेंट आली की एखादा डायरेक्टर जर एका, एका कंपनीत असेल आणि त्या कंपनीचा दिवाळ वाजलं तर तो त्यात सहभागी होऊ शकत नाही आणि असा कायदा असताना दुसरी कंपनी उभी केली गेली मानस पॉवर वेंचर त्याच्यात तर मानस अॅग्रोनी घेतली मानस अॅग्रोनी सियान अॅग्रो मध्ये त्यांची सबसिडियरी म्हणून घेतली आणि हे सगळं करणाऱ्या सियान अॅग्रो मध्ये निखिल गडकरी आहेत मानस अॅग्रो मध्ये सारंग गडकरी आहेत आणि ह्या भ्रष्टाचाराचा दिलेला पैसा म्हणजे हा त्यातला महत्वाचा मुद्दा म्हणजे निखिल गडकरी हे स्वतः आयडियल प्रोजेक्टमध्ये डायरेक्टर असताना त्यांच्याच भावानी एक कंपनी उभी करून ती कंपनी मग निखिल गडकरीच्या कंपनीमध्ये घातली हे ट्वेंटी नाईन ए सेक्शनचं मोठं उल्लंघन आहे याच्यात कायदेशीर शिक्षा आहे आणि दोन वर्ष जेलची हवा खायला लागते हे ऍज पर डिटेल्स विच आर टेक टेकन डाऊन अंडर आहे क्रिमिनल कन्विक्शन एनी वन ऑफ ऑफेन्स पनिशेबल विथ टू इयर्स ऑर मोर आता प्रमोटर्स आर डिस्क्लिफाईड फ्रॉम म्हणजे तो कायदा वाचून दाखवते प्रमोटर्स आर फ्रॉम बिडिंग For insolvent companies under the insolvency and bankruptcy code, primarily through section 29A, which contains a comprehensive set of conditions aimed at preventing persons, aimed at preventing persons responsible for financial stress from regaining control. Any acting jointly or in concert with such person is also barred. म्हणजे निखिल गडकरी आणि सारंग गडकरी यांना या कायद्याप्रमाणे गेलं पाहिजे आता हे करतील नाही करतील त्यांच सरकार आहे ते जाणं माझं काम आहे ते एक्सपोज करणं जे मी केलं आणि ही एक कंपनी नाही अशा असंख्य कंपनीज आहेत ज्याचे सगळा डेटा मी डोक्यात तिडे गेली म्हणून काढायला सुरुवात केली पण जेवढा जेवढा काढत गेली काड़ आहे अतिशय भयानक आहे सगळं आणि जनतेपुढे यावं म्हणूनच लक्ष्मी हे लढले तुमचे काही प्रश्न असतील तर विचार सांगितले की कायदेशीरित्या कुठल्या प्रदेशच्या शिक्षा होऊ शकतात कुठल्या कुठल्या नियमांचे या सगळ्या कंपन्यांमध्ये आजपर्यंत उल्लंघन आहे आणि त्या अंतर्गत काय लागतं खर तर आयडियल आयडियल एनर्जी प्रोजेक्ट मध्ये रस्ते बनवण्यात अशा कंपन्यांना रस्त्यांचे कॉन्ट्रॅक्ट जे व्यक्ती देतो तो त्याच्या मुलाच्या कंपनीमध्ये आर्थिक नफा मिळवून देतो हे सरळ सरळ ऑफिस ऑफ प्रॉफिट आहे तर या अंतर्गत त्यांच्यावर खरं तर कारवाई झाली पाहिजे मंत्रीपदाची शपथ घेताना मी मला स्वतःला किंवा माझ्या परिवाराला कुठल्याही प्रकारचा आर्थिक नफा देणार नाही अशी जी आहे या कायद्यानुसार सुद्धा त्यांना त्यांच्या मंत्रीपदावरनं बेदखल करणं गरजेचं आहे एवढंच नाही तर तिसरं म्हणजे जसं मी म्हटलं की आय पी जो आय बी सी कायदा आहे त्याच्या सेक्शन ट्वेंटी नाईन ए अंतर्गत त्यांच्यावर क्रिमिनल कंप्लेंट लॉज होऊन त्यांच्यावर क्रिमिनली ऍक्शन झाली पाहिजे एवढंच नाही त्यांची ज्या सगळ्या कंपन्यांची मी तुम्हाला बोलले या तिन्ही कंपन्या मानस वेंचर मानस अॅग्रो आणि सियानॅग्रो या सगळ्या गोष्टींचा सुद्धा त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आत्ताच्या घटकेला मला तुम्हाला सगळ्यांना तेच दाखवायचं की यांचे जेवढे जेवढे शेअर आहेत सियानॅग्रो नावाच्या कंपनीचे शेअर आणि त्याच्याबद्दल तर प्रचंड मोठे खुलासे आहेत पण ते मी आधी सेबीला त्याची रित्सल कंप्लेंट देणार आहे आणि मग ते काढणार आहे एवढंच नाही तर यांनी जे मनी लॉन्डरिंगचे जे फिरवलेले पैसे आहेत एका कंपनीतनं दुसऱ्या कंपनीत मला आणि एक महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे एक जे कोलकात्याला बसून भुजबळांसाठी करायचे त्यांचे छोटे भाऊ दुसरे भाऊ हे आता गडकरींसाठी एक पैसे फिरवा फिरवीचे धंदे करत आहेत आणि त्यांनी त्यांना थेट नागपूरला बोलवून घेतलं होतं सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत त्याचा देखील खुलासा मी टप्पा बाय टप्पा आता करणार आहे ही त्याची जसं मी म्हंटल मालिका सुरू केली आहे आजपासून त्याची सुरुवात आहे बत्तीसशे रुपयांचं खर्च हे सरळ सरळ म्हणजे बत्तीसशे कोटी ज्या बँकांचे होते देणं होतं त्याच्यात मुद्दा लोके आणि काही व्याज होतं ते दिले नाही आणि ते तीनशे कोटीला सेटल केले याचा थेट अर्थ असा होतो की त्यांनी तेवढे बँकांचे बुडवले आणि दोन्ही कंपन्यांमध्ये त्यांची दोन्ही मुलं होती म्हणजे एका कंपनीत देखील दुसऱ्या कंपनीत चारंग आणि त्यांनी थेट खोट दाखवून त्यांनी कंपनी बंद आहे असं दाखवून एनसीएलटीचे ऑर्डर घेऊन हे सगळं केलंय ही फसवेगिरी आणि यासाठी त्यांच्यावर ऍक्शन झाली पाहिजे फसवणूक केली सांगायचं पूर्ण नाही पूर्णपणे त्यांनी आर्थिक फसवणूक लोकांची केली लोकांच्या डोक्यावर असे रोडवेज थोपवले एवढंच नाही तर टोल थोपवले आणि त्याचा त्याच्यातनं ता मिळालेला पैसा हा आयडियल मध्ये आला आयडियल मधल्या त्यांच्या दोन्ही मुलांच्या कंपन्या त्यांना त्या एक थेट कंपनी बनवून त्यांच्या मुलांच्या हातात हवाले केली गेली असाच माझा थेट आरोप आहे सरळ सरळ प्रश्नच नाही पीएमएलए त्याच्यावर इनवोक होतील याच्यावर होईल आयबीसी कायद्याअंतर्गत त्या जेलमध्ये गेले पाहिजेत तुम्ही तिथं इकडे या मला ते दाखवायचं की हा लढा कशामुळे सुरू झाला ते पण त्या त्या गेट आत आत्या इथे या पंतप्रधान दोन्ही हाताने त्यांचे मंत्री खातायत आणि आताच्या घटकेला जे मी नितीन गडकरींचा दाखवलंय ही एक कंपनी दाखवली अशा असंख्य कंपन्यांच्या इथेनॉल आणि रोड मध्ये किती प्रत्येक जो किलोमीटर वाईज रोड होतोय प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट मागे कोण कोण आहे यांच्या कंपन्या ते कसे येतात या सगळ्या गोष्टीच जसं मी म्हंटल एकशे अठ्ठावीस कोटी एकशे अठ्ठावीस कंपन्यांचे डिटेल्स मी काढलेत हे सगळे कंपनी बाय कंपनी मी अख्खी मालिका चालवली तर वर्ष पुरेल आणि जर मोदी म्हणत असतील की ना खाऊंगा ना खाणे दूंगा त्या स्टेटमेंटलाच काय म्हणावं मला कळत नाहीये ई ट्वेंटीवर e वर आता खूप लोक चर्चा करत आहेत त्याच्यावर तर प्रचंड मोठे खुलासे करणं बाकी आहे पण जसं मी म्हणते ही आज मी केलेली सुरुवात कारण ज्याला एक्सप्रेस वे मॅन ऑफ इंडिया म्हटलं जातं त्यांचा गौरव केला जातो तो माणूस प्रत्येक किलोमीटर मागे पैसे खातोय त्यांच्या टोलमध्ये पैसे खातायत ही जी सगळी माणसं आहेत ही भांडूपची जी चाळीचा विषय होता त्यांच्यासाठी मी लढत होते आणि थे ते थेट नोव्हेंबर तेवीस पासन अकरा सप्टेंबरला करत होते त्यांची ऑर्डर अकरा सप्टेंबरला आली आणि मला असं वाटतय की आता म्हणून मी त्यांच्यासाठी म्हणून ती अकरा सप्टेंबरला ऑर्डर आणली आणि मला वाटत आहे की परमेश्वर कुठेतरी आहे म्हणूनच हे सगळं आता त्यांचं यांची ऑर्डर येणं तेव्हाच त्या सियांचं येणं तेव्हाच ते येणं हा केवळ एक परमेश्वराने घडवून आणलेला योगायोग नाही म्हणताय नितीन गडकरींच्या पापांचा घडा भरलाय म्हणून हे सगळं होत आहे असं माझं स्पष्ट सांगणार मला सरळ सरळ आज हे म्हणायचंय की एवढं होत असताना सरकारच्या यंत्रणा काय करतायत हे जर मी शोधू शकते तर ईडी सीबीआय शोधू शकत नाहीत त्यांच्यावर कारवाई करू शकत नाहीत आणि तुम्ही जेव्हा देशाला आश्वासन देता की ना खाऊंगा ना खाने दूंगा हे अडाणी अंबानी सगळे जे आमच्या डोक्यावर थोपवलेत आणि त्यात तुमचे सगळे मंत्री जे स्वतःची ताकद वापरून बँकांकडनं एन सी टी कडनं हव्या त्या ऑर्डर घेत आहेत टोल येऊन आमच्या डोक्यावर थोपवत आहेत का भरायचं आम्ही टोल आम्ही आधीच कर भरतोय ना आम्ही कर भरतोय उठता बसता प्रत्येक गोष्टीत रोड टॅक्स सेल्स टॅक्स जीएस जी जीएसटी सगळे टॅक्सेस भरतोय वर आमच्या डोक्यावर टोल तुम्ही का थोपवताय कारण आम्ही जो पैसा देतो तो देशाचा इन्फ्रास्ट्रक्चर बनवण्यासाठी देतो आणि ते तुम्हाला बनवत नसेल आणि अशी जी सो वर्ड बीओटी मॉडेल टीओटी मॉडेल दोन मॉडेल्स आहेत त्यांची बीओटी मॉडेल बिल्ड ऑपरेट अँड ट्रान्सफर टीओटी मॉडेल टोल ऑपरेट ऑपरेटन ट्रान्सफर अरे उपरे काय चालवलंय बास खरं आता हे सगळं तर मला शासनाला ती विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टीचे मी हे पेपर आनंदाने द्यायला तयार आहे ईडीने मला समन्स पाठवावे मी जाऊन हे सगळ्या ईडीच्या हातात सीबीआयच्या हातात द्यायला तयार आहे याची चौकशी करावी आणि योग्य ती कारवाई मंत्री आहे म्हणून ती थांबवण्यात येऊ नये त्यांच्यावर ते झाली पाहिजे अशी कळकळीची विनंती <laughs> सगळेच आता जसं मी तुम्हाला वाचून दाखवलं त्याची जर तुम्ही यादी बघितली आयडियलची तर कमीत कमी पंचवीस पानांची यादी आहे जेवढे कॉन्ट्रॅक्ट त्यांना मिळाले त्याची धन्यवाद काय काय अरे